तर नमस्कार मित्रांनो, Cook With Pooja चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण आलो आपल्या गोठ्यावरती आणि आपली गाय परवा दिवशीच गाय व्याळली आहे. आणि जेव्हा गाय व्याळते तेव्हा जे पहिले पाच सहा दिवस जे दूध निघतं ते कच्चं दूध असतं आणि त्याच्यापासून खरवस तयार केलं जातं. आणि हे खरवस खायला खूप चविष्ट असतं. आणि तुम्ही जर मार्केटमध्ये खरवसचा रेट काढला, जे दुधाचा रेट असतो त्याच्यात डबल असतो, म्हणजे तुम्ही समजू शकता कसं खरवसला किती मागणी आहे मार्केटमध्ये. तर आपल्या इकडे गोठा आहे आणि आताच नवीन आपली गाय व्याळली आहे, प फर्स्ट टाईमच आहे तिचा. आणि मस्त एक छोटंसं क्यूटसं वासरू झालेलं आहे तिला, तर तुम्हाला मी ते दाखवतो. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण खरवसची रेसिपी म्हणजे खरवस कसं बनवलं जातं ते थोडक्यात सांगणार आहे. एकदम सोपी अशी रेसिपी आहे, तुम्हाला लगेच झटपट बनवता येईल. जर तुमच्या आसपास कुठे खरवस अवेलेबल झालं तर तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. इकडे आपला गोठा आहे, गोठ्यामध्ये दोन तीन बैल आणि आपली गाय वगैरे आहे. तर आपण आलोय आता ह्या गाईचं दूध काढणार आहे, जे कच्चं दूध आहे ते काढून आपण त्याचा खरवस बनवतात. तर चला जाऊया. आणि हा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि तुम्हाला खरवसची रेसिपी आपण दाखवणार आहोत. तर चला जाऊया. गाय किंवा म्हैस व्याळल्यानंतर जे पहिले चार पाच दिवस जे दूध निघतं त्यापासून खरवस तयार केलं जातं. त्यासाठी आपल्याला पहिले खोबरं किसून घ्यायचं आहे थोडं, त्यानंतर जिऱ्याची पूड बनवून घ्यायची. खरवस बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे कच्चं दूध, किसलेलं खोबरं, वेलची पूड, साखर, हळद आणि जिऱ्याची पूड. एका डब्यामध्ये हे आणलेलं दूध टाकायचं आहे, त्यामध्ये साखर टाकून ही साखर विरघळेपर्यंत आपल्याला घोळून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये हळद, जिरेपूड, वेलची पूड आणि किसलेलं खोबरं ॲड करायचं आहे. हे सर्व ॲड केल्यानंतर जे दूध आहे ते चांगल्या प्रकारे घोळून एकजीव मिश्रण करून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला प्रोसेस फॉलो करायचं आहे. एक मोठे पातेलं घेऊन त्यामध्ये बेसला थोडं पाणी ॲड करायचं आहे, त्यावरती स्टँड ठेवून आपण जे मिश्रण तयार केलेला जो डबा आहे तो त्यावरती ठेवायचा आहे. आणि नंतर हे मिश्रण झाकण ठेवून आपल्याला जवळपास तीस ते चाळीस मिनिटं वाफवून घ्यायचं आहे. त्यानंतर तयार होतो आपला खरवस. तर अशा प्रकारे आपलं खरवस रेडी झालेलं आहे. एकदम साधी सोपी सरळ प्रोसेस आहे, तुम्ही घरी इझिली खरवस बनवू शकता. एक टिप सांगेल, जर गाई किंवा म्हैस जेव्हा वेळते तेव्हा पहिले दोन तीन दिवस जेव्हा खरवस तयार करायला घेता ते खरवस लगेच तयार होतं, पण जसं जसं दिवस पुढे होत जातात जसं खरवस वाफवण्याचा टाइम तुम्हाला जास्त घ्यावा लागतो. तर भेटूया एका नवीन रेसिपी बरोबर पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.